क्रीम्स स्टुडिओ केक शॉपच्या समोर जाऊन त्या ठिकाणी आपल्या ढोलपथकाचा नादघोष करायचा आहे. आनंददायी असलेला आजचा सोहळा, गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आतुर असलेली ही सर्व गणेश भक्त मंडळी आपल्याला अगदी काही क्षणांची या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, कलाकारांच्या उपस्थितीमध्ये, रील स्टारच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचा सोहळा संपन्न करणार आहोत.
नाही बोलायचं कमी.
14 विद्या आणि 64 कलेचा अधिपती असलेला गणराया, ज्याची नावे अनेक आहेत. कोणी त्याला वक्रतुंड म्हणतं, कोणी कृष्ण पिंगाक्ष म्हणतं, कोणी त्याला गजानन म्हणतं, कोणी गणराया म्हणतं, अशी अनेक नावे. मांगल्याचं, विद्येचं प्रतीक असलेलं हे दैवत गेली अनेक वर्ष ज्या सोहळ्याची आपण आतुरतेने वाट पाहतो, या मांगल्याने, भक्तीने परिपूर्ण असलेला असा सोहळा, मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा असा सोहळा म्हणजेच गणेशोत्सव सोहळा. पायी हळूहळू चाला, पायी हळूहळू चाला, मुखानं गजानन बोला, असा नाद ज्याच्यामुळे.
आपण सर्वत्र ऐकतो तो या गणरायाचा सोहळा. या संपूर्ण सोहळ्यामध्ये अनेक गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जरा गणेश भक्तांना विनंती आहे
की आपण आतल्या बाजूला उभं राहा, कारण या टर्नवरती येणाऱ्या जाणाऱ्या रहिवाशांना, त्याचबरोबर गाड्यांना आपण जागा करून द्यायचं आहे, वाहनांना आपण जागा करून द्यायची आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कार्यकर्त्यांनी साखळी पद्धतीने सर्वांनी विशेष करून विनंती करतोय कार्यकर्त्यांना की आपण साखळी पद्धतीने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना जागा करून द्यावी अशी आपल्याला विनंती करतो आहोत. आणि ही विनंती खास आपल्या सार्वजनिक गणेश मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष श्री सुनीलदादा शिंदे यांच्याकडून आहे. पाठीमागे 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 नाशिक कॉलेजच्या पाठीमागे. आणि बाप्पा मोरया गोविंदा पथक आपण आला असाल तर कृपया करून या ठिकाणी यायचं आहे. बाप्पा मोरया गोविंदा पथक कृपया करून व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे.
हे स्थापना बघ, स्थापना तिथे दिली आहे 1969.
मग बोललो ना 64 रे.
69 आहे रे.
आपण भांडुपमधील शिवाजी दलाचा जो परिसर आहे तो परिसर त्यांनी केलेल्या कार्यामुळे अगदी दुमदुमून गेला. त्या आपल्या विभागातील आपले सन्माननीय आमदार श्री रमेशभाई कोरगावकर या ठिकाणी येऊन आपल्या
बाप्पा मोरचे टॉपर कोण आहे माहिती आहे का? त्या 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 दिवशी तो आपल्याबरोबर फिरत होता ना, तो आहे
कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
एवढा हायटीचा.
आपल्या त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा भव्य दिव्य असा मुखदर्शन सोहळा आपण संपन्न करणार आहोत. तेव्हा समस्त कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्या टेंभीपाडाच्या सर्व कार्यकर्त्यांना मंडळांना विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करायचे. त्याचबरोबर या विभागातील समस्त नगरसेवक, शिवसेनेचे संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी, शाखा प्रमुख, गटप्रमुख हे सर्वच या ठिकाणी येणार आहेत. कारण स्वतः दादा या मंडळाचे अध्यक्ष आहेत, सन्माननीय अध्यक्ष सुनीलदादा शिंदे यांचा संपूर्ण भांडूपमध्ये समस्त नगरसेवकांबरोबर, त्याचबरोबर शाखा प्रमुख, अगदी छोट्या छोट्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर त्यांचा चांगला ऋणानुबंध आहे.
माहिती आहे.
त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण या परिसरामध्ये गर्दी भरपूर होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना हा आनंदाचा सोहळा उपभोगता येणार आहे. या ठिकाणी सन्माननीय नगरसेवक उमेशभाई माने यांची देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थिती लाभणार आहे. त्याचबरोबर या विभागाच्या सन्माननीय नगरसेविका आदरणीय दीपमाला बडेताई यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना आपण या ठिकाणी बोलवलं आहे ते समस्त पाहुणे या ठिकाणी येतील याची आम्हाला खात्री आहे. त्याचबरोबर सन्माननीय खासदार आपल्या भांडूपचा बुलंद नेतृत्व म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते आदरणीय सन्माननीय खासदार संजयजी पाटील आणि त्यांच्या सुकन्या युवा नेतृत्व राजूजी पाटील यांची देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थिती लाभणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये देखील हा सोहळा अगदी सुंदररित्या या ठिकाणी संपन्न होतोय. त्रिमूर्ती मित्र मंडळ या मंडळाच्या गणरायाला आपण जागा करून द्यायची आहे. त्रिमूर्ती मित्र मंडळ या मंडळाचा गणराया या ठिकाणी आपल्या पुढे निवासस्थानी जात आहे, तरी आपण जागा करून द्यायची आहे. त्रिमूर्ती मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणराया या ठिकाणी आपल्या टेंभीपाड्याच्या या विभागामध्ये.